Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तो फालतू मेसेज बोगस अकाउंट खोलून यांच्या दम नाही तर हे लोकांनी कशाला करायचं? मी आज जर पोरं पाठवली त्याच्या घरात तर काय राहील रे त्याची इज्जत?
मला काय माहितीच नाही मीना आंटी, मी 5 दिवस झाले ऍडमिट होतो, दुसऱ्या दिवशी आलो, ऑर्डरला गेलो आणि मलाच बरं नाही माहिती का, मी कामावरती पण जात नाही, मी आता थोडं बाहेर आलो ऑर्डरला.
अरे तू पण आता येत नाही, ऐक ना, तू पण येत नाही, हे लोक पण येत नाही, तर मी हेच बोलली की ह्यांच्या बायका पळून नेल्या का माझ्या नवऱ्याने, ते ह्यांना एवढं सॅड झाले सगळे लोक.
नाही ना मीना आंटी, मला खरंच नाही बरं नाही वाटत आहे माहिती आहे का. मी आता पण आज ऑर्डरला आलोय आणि थोडं बेलापूरला काम होतं म्हणून इथं नवी मुंबईला आलोय.
त्याच्या आईला ऐक ना, त्याच्या आईला फोन कर, त्याच्या बहिणीला फोन कर. मी आता उद्यापासून असं चालू करेल की बायका घरात पाठवून मारायला लावेल मी त्याला.
काय मी काय असेल बोलून घेतो मीना आंटी, काय काय ते फेका करून काय असेल ते बोलून घेतो.
फालतूगिरी आहे बघ ना, तो आनंद भोईर तो जो करतोय तो दुसऱ्यांच्या बायकांच्या घरात जाऊन आणि मग रस्त्यावर त्याला मारतात सगळेजण, त्याची लायकी काढलेली आहे आणि आता त्याला एवढा पुळका आलेला आहे दुसऱ्यांच्या बायकांची तो हे करतोय, तर त्याचं पण वाट लावायला मला टाइम नाही लागणार. आता काहीच बोलत नाही, ते आगरी घुसलेली आहे ना, त्यांची कशी काय वाजवायची ती मी वाजवणार आहे. तर असं केलं ते लोकांनी की त्यांच्या बायका पळून गेल्यात किंवा त्यांच्या बायकांबरोबर गेले कोण म्हणून.
नाही मी भेटतो, मी अण्णाला पण सांगितलं, कारण की आलिशा पण बोलली ना दत्त जयंतीला.
नाही पण या पांड्याच्या एवढी चरबी का आली, तो का एवढा उडतोय? त्याला विचारायचं त्याच्या घरी येतोय का भूषण झोपायला म्हणून.
काय मी बोलतो मीना आंटी काय ते
फालतू कमेंट करतात हे लोक. यांच्या असेल तर या ना 1 to 1 माझ्या समोर येऊन बोल ना. 16 तारखेनंतर तुम्हाला काय दाखवायचं आहे ना मी दाखवेल. आणि त्याला सांग भीक माग्या, तू किती पळालास ना तरी माझी सीट काढायची तर मी काढेलच आणि नंतर तुम्हाला लायकीवर आणून ठेवेल मी. मग घरात पण तुम्ही बसणार नाहीत तिथे, अशी वाट लावेल मी तुमची. आज जी घरं तुमची वाचलीत ना शिवाजीनगरची, ती मीनाक्षी शिंदेमुळे वाचली. तुम्हाला रस्त्यावर आणायला मला वेळ नाही लागणार. त्याच्या बहिणीला पण सांग, त्याच्या बहिणीला पण सांग, त्याच्या आईला पण सांग.
बोलतो मीना आंटी मी काय ते. हा आरतीला सांगतो मी.
मी घरात मग कोणाला पाठवलं ना तर मग मी काय करेल ते समजून जा. माझ्या नवऱ्यासारखं मला समजू नका, मी पूर्ण वाटच लावून टाकेल. मग रोज पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारायला लावेल मी तुम्हाला लोकांना. तुम्ही आता लायकी ऐक ना, आम्हाला माहिती आहे ना तुम्ही नाही आमच्याबरोबर, तुम्ही त्यांचं गु खाणार आहे, तुम्ही तिकडेच मरणार आहे, तर तुम्ही शांततेत राहा ना. 15 दिवसानंतर तुम्हाला मानपडातच राहायचं का भूषणच्या घरी जाऊन राहणार आहे तुम्ही?
चालेल मी काय ते बोलतो मीना आंटी, एवढं काय नाही, मी बोलतो, कारण मी पण एवढं काय ह्याच्यात नव्हतो, एरियात पण नाही, मी कुठंच नाही.
ते तर विचार
बरं नाही का.
नाही. आम्हाला वाटलं तुला पांडेनीच सांगितलं म्हणून तू येत नाहीस का काय 5-6 दिवस.
नाही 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 मीना आंटी, असं काय नाही, असं काय नाही बाबा, आपलं काय नाही.
आपलं मी लग्न झाल्यापासून मी हा.
माझी त्याला सांग मी तुला मानपडा, ऐक ना, त्याला सांग मी मानपड्यात दिसते तेवढी नाही आहे. माझी लेवल बघायची असेल ना तर दुसऱ्याच दिवशी CPला फोन करून काय याची वाट लावेल ना मी, ते तुला पण समजणार नाही.
आणि जे डामच्या लोक.
आणि डामच्या लोक मारायला आलेले ना, आम्ही वाचवलंय त्याला. त्याला उद्या फोन करून सांगेल घरात घुसून तोडफोड करून. काय राहील यांची?
बरोबर आहे. चालेल, मी बोलतो काय ते बोलतो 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 मी.
ठीक आहे, तू बोल मी. ठीक ठीक आहे.
हा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.